The Daily Update News.
इंद्रठाणा येथे महाराजस्व समाधान शिबिराचं आयोजन करण्यात आले. या शिबिराला उपविभागीय अधिकारी माननीय श्री सूर्यवंशी साहेब यांनी सदर शिबिराला आवर्जून भेट दिली. तसेच नेर तहसीलचे तहसीलदार माननीय श्री पुरुषोत्तम भुसारी साहेब यांनी भेट दिली. शिबिराबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले. सदर शिबिरात महसूल विभाग, कृषी विभाग, पंचायत समिती विभाग, आरोग्य विभाग, गृह विभाग, सेतू सुविधा केंद्र, आधार केंद्र इत्यादींचा सहभाग होता. सदर शिबिर यशस्वीरित्या पार पाडण्याकरिता इंद्रठाणा ग्रामपंचायतीचे सरपंच आरती श्याम मेश्राम, नेर मंडळाचे मंडळ अधिकारी श्री घोडे साहेब, ग्राम महसूल अधिकारी कुमारी सोनोनो मॅडम सोनोने मॅडम, श्री गावंडे साहेब, श्री नारनवरे, श्री भगत साहेब, इंद्रठाणचे ग्रामसेवक पठाण साहेब, कृषी सहाय्यक इंगोले साहेब, वानखडे मॅडम, पोलीस पाटील विजयकुमार काळे, हंसराज पाटील, रवींद्र बोरकर, अजुबा भोसले, महसूल सेवक चेतन काळे, रोशन जोगे, सामाजिक कार्यकर्ता सूरज रंगारी इत्यादी सदर शिबिरात गावकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले. प्रतिनिधी निलेश वंजारी.
सूरज रंगारी, राहणार इंद्रठाणा, सामाजिक कार्यकर्ता. काल अ, दिनांक चार ऑगस्टला इंद्रठाणा येथे महाराजस्व समाधान शिबिराचे शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये विविध विभाग विभागांनी भाग घेतला. त्या विभागामध्ये गावकऱ्यांच्या समस्या सोडून दिल्या आणि जेव्हाच्या तेव्हाच काम करून दिले. त्यामुळे मी शासनाचे आभार मानतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.